हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. नेहमीचे नाश्त्याचे तेच तेच पदार्थ खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. अशा वेळी वाटतं ना काहीतरी छान आणि झटपट होणारं असावं, अगदी तोंडाला चव येणारं, तर तसाच पदार्थ आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये हा नाश्ता करायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही हे पीठ घेऊ शकता. हा पोटभरीचा नाश्ता मी चार जणांसाठी करते, तर त्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथे काही भाज्या कट करून घेतल्यात. कांदा, सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. त्यानंतर गाजर किसून घेतलं आहे आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या ॲड करू शकता. वाटाणेसुद्धा तुम्ही मिक्सरला ओबडधोबड फिरवून यामध्ये घालू शकता किंवा अजूनही कोणत्या तुम्हाला भाज्या आवडत असतील तर त्या नक्कीच तुम्ही यामध्ये घालू शकता. पनीरसुद्धा यात तुम्ही किसून घालू शकता. खूप जास्त पौष्टिक असा हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. नेहमीच भाजी चपाती खाऊन मुलांनासुद्धा कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी झटपट होणारं हे तुम्ही ट्राय करू शकता. भाज्या यामध्ये घातल्यानंतर ना आपण यामध्ये ओवा घालणार आहोत एक चमचाभर. त्यानंतरनं लाल तिखट घालते मी, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि इथे गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि पांढरे तीळ म्हणजेच हवरी तीसुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. एक चमचाभर हे पांढरे तीळ आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे शेवटी. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचा घातलात तरी चालेल. त्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची आणि अद्रक थोडंसं, त्याचबरोबर थोडा लसूण ठेचून घ्या किंवा मग मिक्सरला फिरवून घ्या आणि मग लाल तिखटऐवजी तो ठेचा घालून फक्त हळद घातली तरीसुद्धा चालणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. सुरुवातीलाच पाणी खूप जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, अगदी थोडं थोडं करत आपण पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे आधी मी एक ग्लास पाणी घातलं होतं, त्यानंतरनं पुन्हा मी दुसरा ग्लाससुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. अगदी थोडं पाणी शिल्लक ठेवलं आहे ग्लासामध्ये, कारण की आपल्याला अंदाज घेत घेत हे मिश्रण मिक्स करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने हे व्यवस्थित छान फेटून मिक्स करून घ्यायचे. आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा सोडा वगैरे वापरलेला नाही आहे किंवा इनोसुद्धा घातलेला नाही आहे आणि तो घालणारसुद्धा नाही आहे. खूप जास्त छान हा नाश्ता आपला तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता पीठ खूप घट्ट वाटतंय आत्ता, तर यामध्ये मी अजून पाणी ॲड करणार आहे.
थोडं थोडं करतच पाणी घाला, म्हणजे मग एक अंदाज येईल तुम्हाला. आणि मी पुन्हा सांगते, एका वाटीचा नाश्ता हा चार जणांसाठी अगदी पोटभरीचा होतो. तुम्ही तुमच्या अंदाजे किंवा घरातली माणसं म्हणजे की प्रत्येकाचं जेवण किंवा प्रत्येकाचा नाश्ता सेम नसतो, काहींना कमी लागतं काहींना जास्त लागतं, त्या हिशोबाने तुम्ही हा नाश्ता करू शकता. सुरुवातीला करताना एका वाटीचा करून पहा, म्हणजे एक अंदाज येईल. तर तुम्ही पाहू शकता आता आपलं बॅटर खूप जास्त पातळसुद्धा नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही आहे. पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे, त्यासाठी असंच हे एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही यावेळी पाहू शकता मीठ वगैरे कमी जास्त असेल तर आत्ताच घालून घ्या. मी घातलेलं मीठ अगदी परफेक्ट होतं, त्यामुळे मग मी पुन्हा घातलेलं नाही आहे. आता इथे तवा ठेवला आहे आणि तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आधी आपल्याला. तुम्हाला वाटेल की एवढं तेल लावते म्हणजे मग या पदार्थासाठी आपल्याला खूप जास्त तेल लागतं की काय, तर असं अजिबात नाही आहे. सुरुवातीचा जो डोसा आपण घालतो आहे त्याला फक्त तेल लागतं, त्यानंतरच्या एकाही डोशाला तुम्ही तेल नाही लावलं तरीसुद्धा चालणार आहे. तुम्ही नॉनस्टिकचा पॅन वापरलात तरीही चालेल, त्यामध्ये डोसे खूप छान निघतात, पण या तव्यामध्ये सुद्धा छान निघतात. आता इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला आपला डोसा घालून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा, डोसा टाकल्यानंतरनं गॅस मीडियम करायचा, खूप कमी करू नका, थोडा मोठा गॅस ठेवायचा. आता झाकण ठेवूया आणि एक अर्ध्या मिनिटाने लगेचच झाकण काढून घेऊया. झाकण ठेवल्यामुळे कडा मोकळ्या होतात. इथे तुम्ही पाहू शकता आपण झाकण काढलेलं आहे, अर्ध्या मिनिटातच झाकण मी काढून घेतलं आहे आणि कडा छान उचलल्या गेलेल्या आहेत. तर आता हा डोसा आपण पलटी करून घेऊया. पहिला डोसा करताना थोडासा तो चिटकल्यासारखा वाटतो, पण त्याच्यानंतरचे डोसे खूप पटपट निघतात आणि खूप जास्त पातळ आणि छान जाळीदार असे हे डोसे बनून तयार होतात. पौष्टिक आहेच, त्याचबरोबर पूर्वतयारी न करता आपण हे डोसे करू शकतो. अगदी तुम्हाला आत्ता वाटलं तरी तुम्ही एक दहा मिनिटामध्ये हा डोसा लगेचच करून ताटामध्ये रेडी देऊ शकता, फक्त दहा मिनिटामध्ये. त्यामुळे टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे, मुलांच्या टिफिनना नक्कीच द्या. आणि तुम्ही पाहू शकता जाळी किती छान आलेली आहे आपल्या डोस्याला. खरंच प्रत्येक डोसा अशा पद्धतीनेच होतो. फक्त व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही बॅटर व्यवस्थित करून घ्या, म्हणजे खूप जास्त घट्ट ठेवू नका आणि खूप पातळही करू नका. जर यापेक्षा पातळ झालं तर डोसे कुरकुरीत होतात आणि ज्या पद्धतीने आता मी बॅटर ठेवलेलं आहे त्या पद्धतीने जर केले तर ते मऊ लुसलुशीत होतात. जर तुम्हाला कुरकुरीत डोसे करायचे असतील तर बॅटर थोडं पातळ केलं तरीसुद्धा चालेल.
आता अशा पद्धतीने मी सगळे डोसे करून घेते. तर पाहू शकता तुम्ही, भरपूर असे डोसे यामध्ये बनवून तयार होतात आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी मुलांनी फक्त तीन डोसे शिल्लक ठेवले, ते पण त्यांचं पोट भरलं होतं. मग नंतर हे तीन डोसे मी करून तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. खूप छान होतात आणि अगदी पातळ मऊ लुसलुशीत होतात. नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतील आणि तुम्हाला आवडीच्या भाज्या यामध्ये घालता येतात आणि मुलं ते आवडीने खातातसुद्धा. त्यामुळे नक्कीच एकदा तरी या पद्धतीने करून पहा. आणि हे डोसे केल्यानंतर ना मला खरंच कळवायला विसरू नका की तुम्हाला डोसे आवडले की नाही. अशाच छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या एक असाच छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.